नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण महाराष्ट्रातील नद्यांविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वर्धा नदी वर्धा जिल्ह्यात वाहण्याची दिशा वायव्येकडून आग्नेयेकडे, आग्नेयेकडून वायव्येकडे, नैऋत्येकडून ईशान्येकडे, ईशान्येकडून नैऋत्येकडे. योग्य उत्तर आहे वायव्येकडून आग्नेयेकडे. गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? त्र्यंबकेश्वर, महाबळेश्वर, भीमाशंकर यापैकी नाही. योग्य उत्तर आहे त्र्यंबकेश्वर. भीमा नदीची सुरुवात कोणत्या तालुक्यात होते? आंबेगाव, जुन्नर, इंदापूर, हवेली. योग्य उत्तर आहे आंबेगाव. महाड शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? कुंडलिका, आंबा, काळ, सावित्री. योग्य उत्तर आहे सावित्री. नागपूर जिल्ह्यातून वाहणारी कन्हान नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? पेंच, वर्धा, वैनगंगा, नाग. योग्य उत्तर आहे वैनगंगा. वर्धा आणि वैनगंगा नदीच्या संगमातून तयार होणारी नदी कोणती? प्राणहिता, भीमा, कृष्णा, तापी. योग्य उत्तर आहे प्राणहिता. नागपूर जिल्ह्यातील अंबाझरी तलावातून कोणत्या नदीचा उगम होतो? वेण्णा, पेंच, नाग, कन्हान. योग्य उत्तर आहे नाग. खालीलपैकी कोणती नदी चंद्रपूर जिल्ह्यातून वाहत नाही? वैनगंगा, गोदावरी, वर्धा, इरई. योग्य उत्तर आहे गोदावरी. सातारा जिल्ह्यातील खतगुण हे गाव कोणत्या नदीच्या काठावर आहे? कोयना, येरळा, कृष्णा यापैकी नाही. योग्य उत्तर आहे येरळा. साताऱ्यामधील दहिवडीजवळून कोणती नदी वाहते? माण, धोम, वेण्णा, कोयना. योग्य उत्तर आहे माण. सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातून वाहणारी नदी कोणती? गोदावरी, सावित्री, कावेरी, कृष्णा. योग्य उत्तर आहे कृष्णा. कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? भीमा, कृष्णा, पूर्णा, गोदावरी. योग्य उत्तर आहे कृष्णा. कोकणच्या दक्षिण सीमेकडून कोणती नदी वाहते? तेरेखोल, कुंडलिका, वैतरणा, दमणगंगा. योग्य उत्तर आहे तेरेखोल. कराडजवळ प्रीती संगम येथे कोणत्या नद्यांचा संगम आहे? गोदावरी व कृष्णा, कृष्णा व पूर्णा, कृष्णा व कोयना, इंद्रायणी व गोदावरी. योग्य उत्तर आहे कृष्णा व कोयना.
रायगड जिल्ह्यातील पाताळगंगा नदी पश्चिमेकडून वाहत जाऊन कोणत्या खाडीला मिळते? रेवदंडा, पनवेल खाडी, धरमतर खाडी, बाणकोट खाडी. योग्य उत्तर आहे धरमतर खाडी. खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी नाही? पैठण, नाशिक, नगर, नांदेड. योग्य उत्तर आहे नगर. खालीलपैकी कोणती नदी रत्नागिरी जिल्ह्यातून वाहत नाही? कुंडलिका, जगबुडी, शास्त्री, बाव. योग्य उत्तर आहे कुंडलिका. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? कावेरी, वैतरणा, पेरियार, तेरेखोल. योग्य उत्तर आहे कावेरी. भामरागड येथील संगमामध्ये कोणत्या नदीचा समावेश होत नाही? पामुल गौतम, पर्लकोटा, प्राणहिता, इंद्रावती. योग्य उत्तर आहे प्राणहिता. धुळे कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? भीमा, धोम, पांझरा, तापी. योग्य उत्तर आहे पांझरा. पुढीलपैकी कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? तापी, कावेरी, गोदावरी, कृष्णा. योग्य उत्तर आहे तापी. मुळा, मुठा, घोड, नीरा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? कृष्णा, तापी, भीमा, गोदावरी. योग्य उत्तर आहे भीमा. खालीलपैकी कोणती वैनगंगा नदीची उपनदी नाही? गाढवी, वाघ, प्रवरा, अंधारी. योग्य उत्तर आहे प्रवरा. परभणी जिल्ह्यात खालीलपैकी कोणती नदी वाहत नाही? पूर्णा, दुधना, वैनगंगा, गोदावरी. योग्य उत्तर आहे वैनगंगा. नर्मदा व तापी या नद्या डॅश आहे. पूर्व वाहिनी, पश्चिम वाहिनी, दक्षिण वाहिनी, उत्तर वाहिनी. योग्य उत्तर आहे पश्चिम वाहिनी. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.